Satara जिल्ह्यातील शिवथर येथे सोमवारी काल एका विवाहितेला घरी एकटं पाहून एका अज्ञात व्यक्तीने गळा चिरून तिचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली होती. पूजा प्रथमी जाधव असं मृत झालेल्या त्या महिलेचं नाव होतं. सासू सासरे शेतामध्ये गेल्यानंतर मुलगा शाळेत गेला आणि नवरा पण कामावर गेला होता. त्याचवेळी दुपारी घराचे दरवाजे उघडे पाहून एक वृद्ध महिला पाहण्यासाठी पूजेच्या घरी गेली तर पूजा रक्ताच्या थारोळ्यात मृत तिला दिसली. त्या महिलेने आरडाओरडा केल्यानंतर शेजापाजारी आणि गावातले लोक, ग्रामस्थ गोळा झाले. त्यावेळी तिचे सासू सासरे पण घरी आली, नवरा घरी आला. पूजेला ह्या अवस्थेत पाहून त्यांना धक्काच बसला. त्यांनी एकच टाहो फोडला. या घटनेची माहिती मिळता सातारा पोलीस पण घटनास्थळी दा दाखल झाले आणि घटनेची सखोल माहिती घेऊ लागले. मिळालेले पुरावे आणि हाताचे ठसे घेऊन त्यांनी मात्र ह्या प्रकरणाची कसून चौकशी करायला सुरुवात केली आणि अवघ्या बाराच तासात आरोपी त्यांच्या गावातीलच निघाला. शिवथर येथील अक्षय रामचंद्र साबळे ह्या पुण्याच्या दिशेने तिचा खून करून फरार होत होता. मात्र पोलिसांनी आपले तपासाची शोध मोहीम राबवत त्याला अटक केली आणि चौकशीनंतर प्रेम प्रकरणातून हे घडल्याचं त्यांनी उघड केलं. मात्र पूजा हिचा काही वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. त्यांना सात वर्षाचा मुलगा पण आहे. नक्की हे एकतर्फी प्रेमातून घडलं की नक्की अजूनच काही कारण असू शकतं, ह्याचा पोलीस मात्र शोध घेत आहेत. या धक्कादायक घटनेने परिसरामध्ये अगदी खळबळच उडाली आणि कुटुंबावर मात्र दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. पोलीस पंचनामा करून पुढील कार्य आपले करतील.